त्याच्यामुळे चांगल्या तऱ्हेने हा प्रश्न सुटला आहे, त्याला त्यांचं काही ऑब्जेक्शन नव्हतं, त्याच्यामुळे चांगल्या तऱ्हेने हा प्रश्न सुटला आहे. हे बघा, असं आहे की ओबीसी आरक्षण हे कुणबी ज्यांच्याकडे दाखले त्यांना पूर्वीपासून आहे, त्याला त्यांचं काही ऑब्जेक्शन नव्हतं, त्याच्यामुळे चांगल्या तऱ्हेने हा प्रश्न सुटला आहे. तर आता पुन्हा एकदा संघर्ष उत्पन्न होऊ नये म्हणून सर्व समाजाने समजूतदारपणे करावं अशीच आमची अपेक्षा आहे. आणि दुसरं सुद्धा आरक्षणासाठी जो आम्ही प्रयत्न करतो ते ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता ते आरक्षण देण्याचा प्रयत्न करतो. सर्व मागण्या मान्य झाल्यानंतर त्या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने पुढची अंमलबजावणी करणं याच्यामध्ये तेव्हा ते सहभागी होतील याची मला खात्री आहे. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पुढाकार घेऊन हे सगळी यंत्रणा कामाला लावली आणि आज भारतामध्ये रेकॉर्ड अशी अडीच लाख लोक, दीड लाख लोक हे एका वेळेला सर्वेक्षण करतायत आणि एका आठवड्यामध्ये विक्रमी कोट्यावधी लोकांचं सर्वेक्षण होणार आहे आणि त्याचा खूप उपयोग हा सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र शासनाला होणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा लोकांनी सहभागी व्हावं, सहकार्य करावं असे मी आवाहन करतो.
सकारात्मक झाल्याचं कळतंय. पुढची भूमिका तुमची नेमकी काय असणार आहे? तुमच्या मागण्या मान्य झाल्या का?
नाही, सकारात्मक कोणी सांगितलं तुम्हाला? ते आले, त्यांनी त्यांचे जे कागद ते दिले, चर्चा ही झाली, असं केलं तसं केलं, एवढी झाली. मी त्यांनी जे मला दिले ते
हम्म हम्म.
मसुदा ते मी समाजासमोर वाचून दाखवणार आहे प्रत्यक्ष जाहीर इथं.
हम्म हम्म.
मी त्यांना सांगितलं मी इथं समाजासमोर, माझा समाज इथं पाचशे सहाशे किलोमीटरवर न्यायासाठी आलेला आहे, त्यांच्यासमोर वाचून दाखवणार, आम्ही तिथं बसणार, समाजाच्या समोर वकील बांधवांना, कायदे तज्ञांना घेऊन बसणार, चर्चा करणार की यांनी असं आणून दिलंय, हे आपल्या समाजाच्या फायद्याचं आहे का?
हम्म हम्म.
मी मीच वाचलं नाही आणि त्यांच्या समोर आमची चर्चा झाली फक्त, आणि म्हणलं समाजाच्या समोर सगळं. मग मीच वाचलं ते का लय मोठं पान आहे ते का उलशी घेत आहे वाचायला, ते लय मोठं पान आहे. त्यामुळे इथंच काय व्हायचं ते व्यासपीठावर होईल समाजासमोर. त्यांचे लोक इथंच येतात, त्यांचे कुठे गेलेले नाहीत.
पण मग तुमची आज मुख्यमंत्र्यांसोबत सुद्धा चर्चा झाल्याचं सांगण्यात आलंय.
हा नाही, शुभेच्छा फक्त प्रजासत्ताक दिनाच्या एकमेकांना शुभेच्छा दिल्या एवढं.
आझाद मैदानावर जाणं तुमचं ठाम आहे का मत?
मी माझं
आझाद मैदानात जाणं.
तसेच ना वकील आम्ही सगळे बसून चर्चा करतो, याच्यातलं काही दुरुस्ती आहेत का, काही आहे का, आमचे अभ्यासक आम्ही सगळे बसून याच्यात काही त्रुटी आहे का बघतो, दुरुस्ती आहेत का ते बघणं लय अत्यंत गरजेचं आहे. ते दिलं म्हणूनच आम्ही मान्य केलं असं. हो हो हे साऊंड सिस्टम आवाज जात नाही, साऊंड सिस्टम लावायला लागले. अडीच वाजता इथं हे आम्ही पुन्हा या दिलेल्या यांच्या मसुद्याच्या याच्यावर चर्चा करणार आहे आणि आमचा पुढचा मार्ग मार्ग इथून जाहीर करणार आहे.
अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती आहे, मी वाचला नाही, फक्त ते महत्त्वाचे महत्त्वाचे पानं पलटिले आणि त्याच्यातले काही काय असतं टप्पे कसे पाडलेले आहेत, काय आहे, काय आहे त्याचा पद्धत कशी आहे, त्याचा एखाद्या शब्दाची दुरुस्ती आहे का, ते बघणं खूप गरजेचं आहे.
हा हा
म्हणून आम्ही अभ्यासक एकच व्यासपीठावर बोलवलेले, पण हे साऊंडचा आवाजच आहे ना, त्याच्यामुळे अर्ध्या माणसाचा गैरसमज होईल, शेवटच्या माणसापर्यंत ऐकायला गेलं पाहिजे म्हणून आम्ही थांबलो. काय एक दीड घंटा थांबलो.
या
आम्हाला आहेच किती लांब इथून आझाद मैदान. नाही नाही मी म्हणलोच ना मग तुम्हाला, आमच्याकडे त्यांनी आणून दिलं, आम्ही फक्त पानं पलटिले, पण मध्ये काय काय शब्द लिहिले, गुन्हे मागे घेतले का नाही घेतले. गुन्ह्यापेक्षा आमचा आरक्षणाचा महत्त्वाचा प्रश्न आहे. ते आरक्षणाचा प्रश्न याच्यातून आमचा फायदा आहे का? हे हे
तुम्हाला आझाद मैदानासाठी पोलिसांनी परवानगी अजूनही नाकारलेली आहे आणि तुम्ही जाण्यावर ठाम आहात आणि वंशावळीबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
सगळ्याबाबत आम्ही ठाम आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जात नाही. सगळ्यावर ठाम आहेत आम्ही. फक्त आम्हाला बघू द्या काय विषय, बघितल्याशिवाय काय करता येणार. कारण अभ्यासक गरजेचे, घटनात्मक कायदेशीर बाबीच्या बाबत वकील बांधव गरजेचे. आम्ही व्यासपीठावरच चर्चा इथं करणार.
पण मंत्री दीपक केसरकरांचं म्हणणं आहे की तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या आहेत, मग किंतु परंतु कशासाठी?
वाचा तर लागणार का नाही का लगेच तुमचं परत तुम्हाला म्हणलं नोकरीला घरी तुम्ही नोकरी लागली म्हणल्यावर म्हणता तुम्हाला कागदपत्र बघायला लागते ना, नोकरी लागली का नुसता फोनवर खोटं बोलत आहे. जाऊन तर बघायला लागेल ना त्या ऑफिसला तुम्हाला खरंच नोकरी लागली. तसं आम्हाला बघायला लागेल ना, खरं आहे का खोटं आहे, मागणी मान्य झाली का नाही, बघाय बघायचं बी नाही का.
फाट्यावर मारलंय आहे ते आरक्षण आणणारच, जरांगे पाटील हे आरक्षण आणणारच असं म्हटलं जात आहे. पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. पाटलांनी घेतलेला आहे मोठा निर्णय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लाखोंचा जथ्था घेऊन राजधानी मुंबईच्या दिशेने जरांगे पाटील कूच करतायत. जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानात आंदोलनाला मुंबई पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे, तरी देखील आम्ही मुंबईत जाणार अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी ठाम केलेली आहे. आज मनोज जरांगे पाटील हे वाशीमध्ये आहेत आणि वाशीमध्ये ते परत एकदा संवाद साधून समाजासोबत संवाद साधणार आहेत. आज परत एकदा शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली आहे. यावेळेस राज्य सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेली चर्चा हे वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील आपल्या समर्थकांना, आपल्या मराठा बांधवांना सांगणार आहेत. ते आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. मनोज जरांगे पाटील मुंबईतल्या आझाद मैदानावर उपोषण सुरू करणार आहे, परंतु आता या मैदानावर आंदोलनकर्त्यांची क्षमता पाहता मैदान कमी पडू शकतं असं सरकारचं म्हणणं आहे. तसंच उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आझाद मैदानात सात हजार स्क्वेअर मीटर क्षेत्र आंदोलनासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. त्याची क्षमता पाच हजार ते सहा हजार आंदोलकांना सामावून घेणं एवढीच आहे असं बोललं जात आहे. परंतु तिथे प्रचंड मोठ्या संख्येने आंदोलक आल्यास त्यांना थांबण्यासाठी मैदानावरती पर्याप्त जागा उपलब्ध होणार नाही, सोयी सुविधा देखील तिथे उपलब्ध नाहीत असं म्हणत पोलिसांनी मुंबईतील खारघर या ठिकाणी तुम्ही आंदोलन करावं. सेक्टर एकोणतीस मधील इंटरनॅशनल कॉर्पोरेशन पार्क मैदान त्यांनी सुचवलेलं आहे. दरम्यान मराठा आरक्षणासाठी सरकार सकारात्मक आहे आणि जरांगे पाटलांनी मुंबईत येऊ नये असं सरकारचं म्हणणं आहे. अशी मागणी करण्यासाठी शिष्टमंडळ हे मनोज जरांगे यांची वारंवार भेट घेत आहे, परंतु शिष्टमंडळासोबतची झालेली बैठक ही मागच्या वेळेस निष्फळ ठरलेली होती. आता एक जी आर त्यांना देण्यात आलेला आहे. या जी आरचं वाचन थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील हे वाशीमधल्या आपल्या समर्थकांसोबत आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर करणार आहेत. तर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची विस्कळीत होती आहे आणि उद्या आज सव्वीस जानेवारी आणि या पार्श्वभूमीवर कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे काय घडामोडी घडणार ते देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीतून निघालेले मनोज जरांगे पाटील यांचा पायी मोर्चा आता मुंबईत धडकणार आहे. थोड्याच वेळात तो आझाद मैदानावरती धडकणार आहेत. तर सव्वीस जानेवारीला मराठा आंदोलन मुंबईत ते करणार आहेत. मुंबईतल्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत. स्टेज उभारणीचं काम देखील जोरात सुरू झालेलं आहे. मराठा आंदोलक मुंबईत येणार असल्याने मुंबईत चक्का जाम होणार आहे आणि गर्दी प्रचंड असणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर विरोधकांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील निशाणा साधलेला आहे. मराठा आरक्षणाचं खापर देखील फोडलेलं आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मराठा आरक्षणावरून देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका केलेली आहे. सत्ता आल्यानंतर एका महिन्यात मराठा समाजाला आरक्षण देतो असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याची हिंमत फक्त फडणवीसांमध्येच आहे असं म्हणणारे त्यांचे चेले, याची वल्गना फडणवीसांनी केली होती. कटकारस्थान करून भाजपने सत्ता मिळवून आज दीड वर्ष झाले तरी फडणवीस यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावलेला नाही आहे. फडणवीस यांची ती राणा भीमदेवी थाटात केलेली गर्जना कुठे गेली असं यावेळेस नाना पटोलेंना म्हटलंय. तर भाजप मराठा या सगळ्या गोष्टींवरती आता गप्प का आहे असं प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी टोला मारलेला आहे. दरम्यान मुंबईतल्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील उपोषण सुरू करणार आहेत, परंतु त्याआधी राज्य सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आलेलं होतं आणि आझाद मैदानावर वरील आंदोलनाची परवानगी ही नाकारण्यात आलेली आहे. तरी देखील जरांगे पाटलांचा ताफा आता मुंबईच्या वेशीकडे सरकू लागलेला आहे आणि काही वेळात ते आता आझाद मैदानावरती देखील पोहोचणार आहेत. तर याच दरम्यान एक शिष्टमंडळाने जी आर मनोज जरांगे पाटील यांना दिलेला आहे आणि त्या जी आरचं वाचन काही वेळात मनोज जरांगे पाटील हे वाशीमध्ये करणार आहेत आणि त्यानंतर कदाचित पुढची रूपरेषा ही ठरू शकते असं देखील म्हटलं जाऊ शकतं. आत्ताच मनोज जरांगे पाटील हे लाईव्ह आलेले होते, परंतु ध्वनी प्रक्षेपकाच्या प्रॉब्लेम्समुळे हे सगळं एक घंटा डिले करण्यात आलेलं आहे. एका तासानंतर आता ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. तर यामध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस आजचा असणार आहे. मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलनाच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आज सोक्षमोक्ष लागू शकतो किंवा आंदोलन पुढे वाढू शकतं. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण हे आज सुरू झालेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की मी अकरा वाजल्यापासूनच माझं उपोषण सुरू केलेलं आहे. तर म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील तसेच निखिल वागळे यांनी दिलेल्या प्रतिक्रिया, त्यांनी केलेला लाईव्ह अत्यंत मार्मिक आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.